तर आता इथे घेतलेले आहे मी पाव किलो गाजर. तर हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती जे साल असतात तर ते साल आपण बटाटे सिलतो त्या सिलणीने सिलून घेतलेले आहे. आणि आता इथे केलेले आहे मी बारीक बारीक तुकडे त्या गाजरचे. आणि आता हे आपल्याला पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायची असेल तर खाली मी याची लिंक तुम्हाला देईल, तुम्ही चॅनलवर जाऊन याची पूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर आता हे मिक्सरमध्ये आपण पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे मी कढईत, त्या कढईमध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आणि त्या तुपामध्ये आता आपण हे गाजर जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं होतं तर ते आता इथे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दूध वगैरे काही टाकलेलं नाही, तर इथे मी खवा वापरलेला आहे. आणि आता इथे मी साखरसुद्धा वापरलेली आहे, अर्धी वाटी इथे साखर घेतलेली आहे. आणि पाच ते सहा काजू आणि पाच सहा बदाम आणि वेलची पूड घेऊन मी त्याची बारीक पूड केलेली आहे आणि ते यात मिक्स केलेली आहे. आणि बघा आता हे मिश्रण सर्व गार झाल्यानंतर ही मिठाई आता आपल्याला कट करायची आहे.